Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणाचं गूढ संपता संपत नाहीये. या प्रकरणामध्ये रोज नवीन धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत, ज्यामुळे या प्रकरणाला आता पुन्हा एकदा नवीन वळण येतं का हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. धाराशिवच्या कळंबमध्ये एका महिलेची हत्या झाल्याची बातमी काल समोर आली. या प्रकरणावर अंजली दमानिया यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलं की ही तीच महिला आहे ज्या महिलेचा वापर santosh deshmukh यांच्यासोबत अनैतिक संबंध आहेत हे करून, हे भासवून या सगळ्या प्रकरणाचे, देशमुखांच्या हत्येचे धागे दोरे जे आहेत ते मिळणार नाहीत, हा सगळा जो कट आहे हा वाल्मिक कराड टोळीने रचला होता असा जो प्रश्न आहे तो उपस्थित करण्यात आलेला आहे आणि त्यावरूनच या महिलेची हत्या झाली असं सुद्धा म्हणण्यात येत आहे. आता या प्रकरणामध्ये एका गोपनीय साक्षीदाराने साक्ष दिलेली आहे, ती Mumbai तकच्या हाती आलेली आहे. या गोपनीय साक्षीदाराने या संतोष देशमुखांच्या या महिलेसोबत अनैतिक संबंध आहेत, हा जो कट आहे हा कधी नेमका रचला होता, या बैठकीला हा गोपनीय साक्षीदार सुद्धा उपस्थित होता असं म्हणण्यात येत आहे. त्याच्यामुळे या गोपनीय साक्षीदाराने नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सगळ्यात पहिल्यांदा तर नऊ डिसेंबरला देशमुखांची हत्या झाली आणि त्याच्या आधी म्हणजेच आठ डिसेंबरला या वाल्मिक कराड टोळीची म्हणजे सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि जे इतर आरोपी आहेत यांची या आरोपींची पार्टी झाली. आता ही पार्टी कुठे झाली, गोपनीय साक्षीदारांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूयात. आठ तारखेला बीडच्या नांदूर फाट्यावरील हॉटेलमध्ये आरोपींची जेवणाची पार्टी झाली. विष्णू चाटेच्या वाढदिवसाच्या दिवशी या पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी जेवताना विष्णू चाटे सुदर्शन घुलेला सहा डिसेंबरच्या वादावरून टोमणे देता. सहा डिसेंबरला वॉचमॅनला मारहाण करण्यात आलेली होती आणि त्यावेळेला घुलेच्या टोळीनं, वाल्मिक कराडच्या टोळीनं ही मारहाण केलेली होती. यावरूनच विष्णू चाटे जो आहे तो सुदर्शन घुलेला टोमणे देत होता आणि त्यानंतर आम्ही कमवायचं तुम्ही गमवायचं असं विष्णू चाटे सुदर्शन घुलेला म्हणाला. आपलं जीवन देखील कुत्र्यासारखं आहे असंही विष्णू चाटे घुलेला म्हणाला. यावर सुदर्शन घुले काय म्हणाला ते पहा. आम्ही सरपंचाला उद्या उचलतो आणि त्याच्यावर तीनशे शहात्तर गुन्हा नोंदवतो असं जो सुदर्शन घुले आहे तो विष्णू चाटेला म्हणाला. म्हणजेच आम्ही काय करतो तर संतोष देशमुखांचे एका महिलेसोबत अनैतिक संबंध आहेत आणि त्यावरच त्यांची हत्या झाली असं भासवतो, असा जो हा सगळा कट आहे हा त्या हॉटेलमध्ये रचला गेला असं या गोपनीय साक्षीदाराने म्हटलेलं आहे. आता यानंतर पुन्हा एकदा या प्रकरणाला नवीन वळण येतं का हा प्रश्न उपस्थित होतोय, कारण कळंबमध्ये ज्या महिलेची हत्या झाली ही तीच महिला आहे ज्या महिलेचा वापर देशमुखांसोबत अनैतिक संबंध आहेत हे भासवून देण्यासाठी करण्यात येणार होता असं म्हटलं जात आहे. अंजली दमानिया यांनी हे आरोप केलेले आहेत. आता जर आपण बघितलं तर देशमुखांचा मृतदेह ज्या अँब्युलन्समधून घेऊन जात होते ती अँब्युलन्स कळंबच्या दिशेने नेण्यात येत होती, पण त्यावेळेला तिथे त्या अँब्युलन्स सोबत संतोष देशमुखांचे जे मित्र होते ते सुद्धा होते, त्यांचे नातेवाईकांचे जे सगळे कुटुंबीय होते एकूणच त्यांचे रिलेटिव्ह होते हे होते, त्याच्यामुळे हा जो प्लॅन आहे हा फसला होता. पण कळंबमध्ये एक महिला तयार ठेवण्यात आलेली होती ज्यावरून देशमुखांचे या महिलेसोबत अनैतिक संबंध आहेत आणि या सगळ्या अनैतिक संबंधातून ही हत्या झाली असं जो प्लॅन आहे तो रचला गेला होता. पण एकूणच त्यानंतर हा जो प्लॅन आहे हा फसला आणि केजकडे हा जो मृतदेह आहे तो नेण्यात आला असं ग्रामस्थांनी म्हटलेलं आहे, असं धनंजय देशमुखांनी सुद्धा म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे आता या गोपनीय साक्षीदाराने जी साक्ष दिलेली आहे त्यावरून पुन्हा एकदा आता या प्रकरणामध्ये नवीन वळण येतं का हा प्रश्न उपस्थित होत आहे. अंजली दमानिया यांनी काल ट्विट केलं होतं आणि त्यावर त्यांनी असं म्हटलेलं होतं की सात ते आठ दिवसांपूर्वी या महिलेची हत्या झाल्याची घट धक्कादायक घटना घडलेली आहे आणि या घटनेने कळंब शहरात खळबळ उडालेली आहे. या प्रकरणात वेगवेगळे तर्कवितर्क लावले जातात. santosh deshmukh हत्या प्रकरणातील काही धागेदोरे हाती लागू नये म्हणून ही हत्या झाली की अनैतिक संबंधातून झाली अशी चर्चा सध्या सुरू आहे. एकूणच जर आपण बघितलं तर या महिलेची हत्या झालेली आहे, गोपनीय साक्षीदारांनी साक्ष दिलेली आहे, यामुळे आता यावरून या प्रकरणाला पुन्हा एकदा एक नवीन वळण येतं का हा प्रश्न उपस्थित होतो. या प्रकरणामध्ये अधिक माहिती पोलीस घेतच आहेत, पण तुम्हाला यावरून या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Mumbai Tak ला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.